श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर शुभ दुपार सगळ्यांना, कारण मी आज दुपारपासून व्हिडिओ चालू केलेला आहे. आज आहे आमची जी महिन्याची भिशी असते ती, आणि भिशी आहे माझ्या घरी, कारण मागच्या महिन्यामध्ये जी भिशी लागली होती ती मला लागली होती. आणि जिला भिशी लागते पुढच्या वेळी तिच्या घरी भिशी असते, मग भिशीला काहीतरी नाश्ता वगैरे असतो. तर ह्यावेळी भिशी मला लागलेली आहे, पण माझ्या घरी मी ठेवलेली नाही. मी नाश्ता वगैरे बनवणार आहे आणि माझ्या दुसऱ्या एका मैत्रिणीच्या घरी घेऊन जाणार आहे, कारण आज ठेवलेला आहे आम्ही एक इंटरेस्टिंग गेम. आणि मग इथं कसं होतं, आमच्या घरामध्ये आहो पण झोपलेले असतात, आई असतात, त्यामुळे मग सगळ्या बायका कसं होतं लाजतात, मग गेम खेळायला होणार नाही, म्हणून मग दुसऱ्या मैत्रिणीच्या घरी ठेवलेलं आहे. कारण मग त्यांच्या घरात कसं आहे, वरच्या मजल्यावरची जे रूम आहेत ते रिकामीच आहेत, तिथं कोणीही येत नाही, त्यामुळे तिथं ठेवलेले आहे गेमसाठी. तर मी मिसळपाव बनवत आहे भिशीसाठी नाश्त्याला, कारण बरेच दिवस झाले कोण मिसळपाव बनवला नव्हता, म्हणून मी मिसळपाव बनवत आहे. तर आता मी हे बनवणार आणि मग त्या मैत्रिणीच्या घरी घेऊन जाणार आहे. मग गौरी मला तिच्या घरी सोडून येणार आहे. तर आता इथे बघा, मी मिसळसाठी जे जे सामान लागतं ते सगळं तयारी करून घेतलेली आहे. पहिला 2-3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 2 कांदे उभे चिरून देखील घेतलेलं होतं. तर इथे गॅसवरती बघा तेल ठेवलेलं आहे. तर गौरी मला सांगत आहे, पटदिशी आवर, मी तुला सोडून येते, म्हणजे मग अभ्यासाला बसायला बरं तिला देखील. तर आता 2 वाजता मी हे बनवत आहे. तर घरात सगळीकडे शांत आहे, मग सगळी झोपलेत, म्हणून मी व्हॉइस ओव्हर दिला, मी काही बोलले नाही. तर इथे बघा, एका गॅसवरती मी मटकी शिजायला ठेवलेली आहे. त्यामध्ये पातेल्यात तेल घातलेलं आहे आणि त्यात थोडासा कांदा आणि मीठ आणि हळद टाकून मटकी टाकलेली आहे. तर मटकी थोडी शिजू देणार आहे दुसऱ्या साईडला, आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये मी मग रस्सा बनवणार आहे मटकीसाठी जो कट लागतो तो. तर इथे बघा, मी मोठ्या पातेल्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकलेला आहे. तर हा कांदा जरा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे गोल्डन रंगावर येऊपर्यंत, कारण त्याचं बनवायचं आहे आपल्याला वाटण. तर इकडे बघा, मी त्या बाजूवर जे मटकी ठेवली त्याच्यावर प्लेट झाकली, म्हणजे ती बारीक गॅसवरती शिजेल. तर खूप देखील शिजवायची नाही, थोडी थोडीशी शिजवायची आहे, थोडी कच्च्यावर ठेवायची आहे. तर इथे एक बटाटा मी साल काढून घेतलेली आहे आणि तो देखील चिरून घेत आहे. तर मी यामध्ये बटाटा देखील घालणार आहे, कारण तितकी मटकी पुरेल काय नाही माहिती नाही, कारण बिशीमध्ये जवळजवळ 13 लेडीज आहेत आणि मग घरामध्ये देखील थोडंफार ठेवावा लागेल, त्यामुळे मी एक बटाटा देखील इथे घेतलेला आहे. तर इथे बघा, कांदा आता थोडा परतून झालेला आहे. आणि इथे मी एका दुसऱ्या पातेल्यामध्ये बघा 2 चमचे धने आणि 2 चमचे तीळ घेतलेला आहे, तर ते देखील गरम करून घेणार आहे. आणि त्यामध्ये थोडासा दालचिनीचा एक छोटा तुकडा, 2-3 लवंगा, 2-3 मिरे, 2 वेलदोडे टाकून मी हा सुका मसाला देखील भाजून घेणार आहे.
तर आता इथे बघा, जो कांदा आपण भाजून घेतलेला होता तो मी ते ताटातच साईडला काढून घेणार आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आणि इकडं मटकी देखील शिजलेली आहे. तर त्या मटकीमध्ये थोडीशी शिजलेली आहे, तर त्यात मी बटाटे देखील टाकून घेतले आणि बटाटो टाकल्यानंतर एकच वाफ घेणार आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे, कारण बटाटे बारीक चिरलेले आहेत आणि बटाटे लगेच शिजतात देखील. तर मी ते गॅसवरती बघा जे सुकं खोबरं असतं ते बारीक चिरून घेतलं होतं, ते देखील मी तेलामध्ये थोडंसं परतून घेतलेलं आहे करपूस होईपर्यंत आणि ते देखील मी प्लेटमध्ये काढून घेते. तर आता इथं मिक्सरचं भांडं मी पुसून घेते, म्हणजे ओलं असायला नको. ओलं झालं तर मग जो वाळा मसाला आहे तो व्यवस्थित बारीक होणार नाही. तर पहिला मी सुका मसाला बारीक करून घेणार आहे, जे धनं तीळ वगैरे होता तो मसाला पहिला बारीक करून घेणार आहे. त्यानंतर मग खोबरं आणि कांदा हे ओला मसाला बारीक करायचा आहे. त्यामध्ये मी एक तुकडा आल्याचा, 4-5 लसूण पाकळ्या देखील त्यामध्ये मी घातलेले आहेत कांद्यामध्ये. तर इथे बघा पहिला मी सुका मसाला बारीक करून घेते. तर सुका मसाला आपला असा बारीक झालेला आहे. आता त्यामध्येच मी खोबरं आणि कांदा लसूण वगैरे घालून घेतलेला आहे आणि ते देखील बारीक करणार, तर सगळं एकत्रच बारीक होईल. मी पहिला ह्यासाठी घातलं कारण मग ओला कांदा वगैरे त्यामध्ये घातलं तर मग सुका मसाला बारीक होणार नाही. तर पहिला मी तो बारीक करून घेतला, नंतर त्यामध्ये बाकीचं घातलेलं आहे. तर आता हे देखील मी बारीक करून घेते. हे बघा पाणी थोडंसं घालून बारीक करून घेतलेलं आहे. आता गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये थोडं जास्तच तेल टाकायचं आहे, 3-4 चमचे. त्या तेलामध्ये मी जिरं आणि मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि कांदा देखील टाकून घेतलेला आहे. तर हा कांदा देखील व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे. आणि कांदा चांगला परतल्यानंतर मगच त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे, नाहीतर मग काय होतं टोमॅटोचं जे मॉइश्चर असतं त्यामुळे कांदा चांगला परतला जात नाही. तर मी आता टोमॅटो देखील टाकलेला आहे आणि टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं चवीपुरतं मी मीठ टाकणार आहे, कारण मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकरच मऊ पडतो. आणि इथे बघा टोमॅटो आपला व्यवस्थित भाजूपर्यंत मी गॅस कट्टा देखील स्वच्छ करून घेते, कारण मग सारखं सारखं मला गॅस कट्टा स्वच्छ करायला आवडतो, कारण मग पसारा भोवत्याने दिसला की काही स्वयंपाक करण्यात किंवा काहीही बनवण्यात इतकं मन लागत नाही. तर आता बघा टोमॅटो देखील चांगला असा मऊ झालेला आहे आणि गॅस कट्टा देखील माझा आवरून झालेला आहे. आता यामध्ये बघा मी 3-3.5 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे, कारण जास्त बनवायचे आहे त्यामुळे थोडं चरचरीत देखील व्हायला हवं. आणि मी वाटणामध्ये देखील मिरं टाकलेलं आहे, त्यामुळे चरचरीतपणा येतो. आणि आता यामध्ये बघा थोडं चटणी टाकून परतून झाल्यानंतर मग जे आपण बारीक वाटण बनवलेलं होतं, खोबरं, कांदा, मसाला सगळं ते टाकून घ्यायचं आहे आणि थोडं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे. त्यामुळे मी साईडच्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आता आपण जे वाटण टाकलेलं आहे ते थोडंसं परतूपर्यंत पाणी गरम होऊन जाईल. तर वाटण ते चांगलं परतून घ्यायचं आहे. मी पहिला चटणी ह्यासाठी टाकली कारण जे आपण कांदा, खोबरं वगैरे सगळं घेतलेलं होतं ते सगळं परतून घेतलेलं होतं, त्यामुळे मी पहिला लाल तिखट टाकून घेतलं आणि त्यानंतर मग वाटण टाकलं होतं. तर आता इथे बघा, जी मटकी आपण शिजून घेतली होती त्याच्यावरचं जे पाणी होतं ते मी त्यामध्ये ओतून घेतलेलं आहे, कारण ते गरमच होतं. आणि आता हे देखील पाणी बघा उकळलेलं आहे. तर आता हे पाणी देखील यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर जितकं लागणार आहे तितकं पाणी ओतायचं आहे. तर मला तर हे पातेलं गच्च भरूनच आता ही कटाची आमटी लागणार आहे, म्हणून मी जास्तच थोडं पाणी ओतलेलं आहे, कारण मग इतकं पुरायला देखील हवं. तर आता बघा, ऑलमोस्ट आमटी आपली कटाची तयार झालेली आहे आणि जी मटकी शिजलेली होती मी तशीच दुसऱ्या डब्यामध्ये काढून ठेवलेली आहे. तर मी जाताना नंतर ते दोन्ही एकमेकामध्ये मिक्स करीन, नाही तर सेपरेटच नेईन. तर त्यासाठी मी फरसाणा 1 किलो आणि 3-4 ब्रेडचे पॅकेट हे मी तिथंच ठेवून आलेलं आहे त्या मैत्रिणीच्या घरी आणून. आणि फक्त इथून मी आमटी आणि मग 4-5 कांदे नेणार आहे, जे बारीक चिरून वरून टाकायला लागतात ते, आणि लिंबू आणि कोथिंबीर इतकं मी घेऊन जाणार आहे. कारण मग घरातून चिरून नेलं तर खूप उशीर होतो, कारण बायकांच्या थोड्या गप्पा गोष्टी वगैरे असतात, त्यामुळे खायला उशीर होतो. म्हणून मी तिथं जाऊनच ते चिरणार आहे आणि मग तिथं त्यांना नाश्त्याला देणार आहे. तर आता आमटी तयार झालेली आहे. आता मी साडी नेसणार आहे, कारण नवीन साडी सर्वांनी नेसून यायचं हे देखील ठरलेलं आहे. तर खूप इंटरेस्टिंग असा हा गेम आहे, पण मी ह्या व्हिडिओमध्ये तो गेम दाखवणार नाही, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. आत्ताच हा व्हिडिओ बऱ्यापैकी झालेला आहे आणि मग तो देखील ठेवला तर 1 तासाच्या वर व्हिडिओ होऊन जाईल. म्हणून मी उद्याच्या भागामध्ये तुम्हाला बिशीमध्ये काय गेम होता, मी नाश्ता वगैरे त्यांना कसा दिला हे दाखवणार आहे. आणि तुम्ही खरंच बघा, खूप इंटरेस्टिंग गेम होता. आणि आमचं गाव खेडेगाव आहे, त्यामुळे खेड्यातल्या बायकांसाठी तर हा गेम खूपच इंटरेस्टिंग होता. इतकं हसलो आम्ही, इतकं हसलो की सगळ्यांचे पोट आणि गाल दुखायला लागलं. इतकं हसलो, इतका छान आणि इंटरेस्टिंग गेम होता. तर सगळ्यांना खूप आवडला आणि सगळ्यांनी खूप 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 हसल्या. आणि जवळजवळ आमचा 2-2.5 तास ही बिशी चालू होती. तर तो नक्की व्हिडिओ तुम्ही बघा. तसेच मी तुम्हाला इथे मिसळची जी मटकीची आमटी असते कट्टाची, ती बनवण्याची पद्धत सांगितलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. तर ही पहा, ही कट्टाची आमटी आता तयार झालेली आहे मटकीची. तर किती छान कट देखील आलेला आहे. तर आता हे सगळं घेऊन मला जायचं आहे. आणि ही बघा, शिजलेली जी मटकी आहे ती मी बाजूला साईडलाच ठेवलेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.